भाजपचे आमदार मुनिरत्न नायडू होतेच सिनेमा करून स्टार झालेलं आणि नंतर राजकारणात उडी मारलेलं मोठं नाव. त्यांच्यावर आता एका महिलेनं गंभीर आरोप केलाय. महिलेच्या तक्रारीनुसार मुनिरत्न आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. इतकंच नाही तर तिच्या चेहऱ्यावर लघवी करत शरीरात अज्ञात व्हायरसचं इंजेक्शन दिलंय. चाळीस वर्षांची पीडित महिला थेट पोलीस ठाण्यात गेली आणि सगळं उघडं पाडलं. म्हणाली, दोन हजार तेरा पासून मुनिरत्न मला त्रास देतोय. आधी वेश्या ठरवलं, मग खोट्या गुन्ह्यात अडकवलं, जेलमध्ये टाकलं, सुटल्यानंतर पुन्हा छळ सुरू. यावेळी तर थेट कार्यालयात नेऊन बलात्कार केलाय. एफ आय आरमध्ये भयंकर गोष्टी लिहिल्यात. आमदार मुनिरत्नाने स्वतःच्या सहकाऱ्यांना पीडित महिलेवर बलात्कार करायला लावलं, स्वतः तिच्या चेहऱ्यावर लघवी केली आणि शेवटी तिच्या शरीरात काहीतरी विचित्र इंजेक्शन टोचलं. म्हणे तुझं आयुष्यभराचं आयुष्य खराब करून टाकलंय. तिच्या तब्येतीवर इतका परिणाम झाला की तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. मेडिकल रिपोर्टमध्ये स्पष्ट झालंय की तिला असा व्हायरस लागलाय ज्यावर इलाज नाहीये. यातून त्रासलेली ती महिला एकोणीस मेच्या रात्री झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या करण्याचा तिनं प्रयत्न करत होती, पण सुदैवानं शेजाऱ्याच्या जागरूकतेमुळे तिचा जीव वाचला. या प्रकरणावरून भाजपची मात्र पंचायत झाली आहे. मुनिरत्नावर आधीच पंधराशे कोटींच्या फेक बिल घोटाळ्याचा, फसव्या मतदार यादी घोटाळ्याचा आरोप आहेतच. आता हे नवीन प्रकरण, तेही इतकं घाणेरडं आणि मानवी मर्यादांना पार करणाऱ्या प्रकाराचं, भाजपसाठी डोकेदुखी ठरतंय. सध्या पोलीस सखोल तपास करतायत. पण एक गोष्ट नक्की आहे, जर आरोप सिद्ध झाले तर मुनिरत्न आणि भाजप दोघंही जबरदस्त अडचणीत येणार आहेत. आता पाहायचंय की भाजप भेटाळलेल्या आमदारासाठी ढाल उभी करतो की न्यायव्यवस्थेवर सोपवतो. Bureau report, Maharashtra news twenty four.